विश्वासअण्णा सीताराम ढमढेरे अण्णांच्या उत्तर कार्य 13वा विधी या ठिकाणी संपूर्ण होतोय आणि या 13वा विधी करता जमलेले ग्रामस्थ भावकी उपस्थित राहिला. ढमढेरे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सर्वांच्या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आज या 13व्याच्या उत्तर कार्याच्या विधीनिमित्त भजनाची सेवा आमच्या परिसरातील सर्व प्रेमाची गुणीजन मंडळी या ठिकाणी आज या भजन सेवेकरता या ठिकाणी आलेली आहे. तसं दशक्रिया विधीला सगळ्यांनी येणं ठरवलं होतं, पण मीच त्यांना सांगितलं दशक्रिया विधीला येऊन तुम्ही मोकळं जाण्यापेक्षा 13व्याच्या विधीला येऊन तुम्ही या ठिकाणी भजन सादर करा. माझ्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन सगळेच माझ्यावरती नितांत प्रेम करणारे, आमच्या परिवारावरती प्रेम करणारी ही सगळी प्रेमाची मंडळी या ठिकाणी भजन सेवा सादर करण्याकरता आली. त्यात प्रामुख्यानं वेल्हा तालुक्याचं, राजगड तालुक्याचं गानकोळी कोकिळा भूषण असणारा आमचे हरिभक्त परायण रामभाऊ महाराज रेणुसे महाराज या ठिकाणी येऊन भजनाची सेवा सादर केली. मी आमच्या परिवारातर्फे या ठिकाणी महाराजांचा सन्मान करतोय. मी दीपक गुरुजींना विनंती करतो की आपण या ठिकाणी महाराजांचा सन्मान करायचा. त्याचबरोबर या ठिकाणी येऊन आपली भजन सेवा सादर केली. मी नवनाथजी ढमढेरे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी यायचे दिली. असे आमचे परममित्र हरिभक्त परायण मच्छिंद्रजी महाराज धावले, धावले महाराजांना मी या ठिकाणी सन्मान होतोय. मी अशोकरावजी भोसले काकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी महाराजांचा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर आमचे स्नेही हरिभक्त परायण पंढरीनाथजी महाराज जाधव, पंढरीनाथ महाराज जाधव यांचा सन्मान संतोष महाराज महाराजांना मी विनंती करतो आपण या ठिकाणी पंढरीनाथ महाराज जाधव यांच्या ठिकाणी सन्मान करायचा. त्याचबरोबर
मोबाईल नंबर
आमचे स्नेही हरिभक्त परायण राजेंद्रजी जगताप यांचा सन्मान मी तुपे आपण विनंती करतो या ठिकाणी आपण महाराजांचा सन्मान करायचा.
वैकुंठवासी विश्वास महाराज ढमढेरे यांच्या 13व्या विधीच्या निमित्तानं या ठिकाणी शोकाकुल असणारं सर्व जनसमुदाय आज या ठिकाणी त्या विश्वासराव ढमढेरे यांनी इहलोकीची यात्रा संपूर्ण त्यांच्या आत्म्यानं परलोकी गमन केलेलं आहे आणि आपल्या रूढीनुसार, आपल्या शास्त्रानुसार, आपल्या परंपरेनुसार आजचा असणारा त्यांचा 13वा विधी. वास्तविक त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर श्री क्षेत्र नारायणपूर, आमचा पुरंदर तालुका, या नारायणपूर या ठिकाणी जवळजवळ त्यांची 35 वर्ष अखंडपणे त्यांनी त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. मग इथलं वैभव असू द्यात, नाही तर तिकडं कर्नाटक असेल, ज्या ज्या ठिकाणी गाणगापूर असेल, मध्य प्रदेशमध्ये असेल, कन्याकुमारी असेल, की अण्णांच्या बरोबर महाराजांनी या ठिकाणी विश्वास महाराजांनी त्यांच्या बरोबर अविरतपणे श्री दत्त महाराजांची सेवा केलेली आहे. आणि खरं तर या ठिकाणी आमच्या भागाचं असणारं भूषण, आमचे वारकरी भूषण मयूर महाराज कोंडे यांचं संपूर्ण कुटुंब असेल की यांना घडवण्या पाठीमाग मी आमच्या भागाचं भूषण म्हणतोय, त्याला कारणच ते आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आज मयूर महाराजांसारखा वक्ता म्हणजे शास्त्राप्रमाणे कीर्तन करणारा, अगदी कीर्तनकार आपण पाहतो भरपूर, कुठंतरी 2 तास काढायचे, काहीतरी जोक सांगायचे, असं नाही. जे खरं ज्ञानेश्वर महाराजांना अभिप्रेत आहे, जे तुकाराम महाराजांना अभिप्रेत आहे, त्या वाणीमधून संतांची वचनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे मयूर महाराज करतात. त्यांच्या आता भगिनी तुम्ही पाहिलं असेल, सुंदर असं बाप या विषयावरचं गाणं त्यांनी म्हटलं, सुंदर असं पकवाजाचा एक अभंगही त्यांनी या ठिकाणी वाजवून दाखवला. अगदी दुसऱ्या भगिनी पण मयूर महाराजांच्या आहेत, त्या पण कीर्तनकार वगैरे असं असणार, अखंडित असणार हे परमार्थी कुटुंब. नुसतं परमार्थ असणं, माळा घालणं इथपर्यंत नाही, तर कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून, त्या ठिकाणी संगीत भजनाच्या माध्यमातून या ठिकाणी अविरतपणे लोकांची सेवा करण्याचं काम हे कुटुंब करते. आणि या कुटुंबाला खऱ्या अर्थानं घडवण्याचं जे काम केलं ते त्यांचे मामा नाही का, आजोबा, सॉरी, विश्वास महाराज, विश्वास अण्णा ढमढेरे यांनी केलं. म्हणून मी अधिक न बोलता या ठिकाणी आमच्या भोर तालुका असेल, पुरंदर तालुका असेल, हवेली तालुका असेल, या वेल्हा तालुका असेल, या सर्व तालुक्याच्या वतीनं, नवे नवे तर अखंडित पुणे जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र राज्य वारकरी सेवा संघाच्या वतीनं आमचे महाराष्ट्र राज्याचे आदरणीय राज्याचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ चोपदार यांच्या वतीनं या मृतात्म्यास चिरशांती लाभावं, यांच्या आत्म्याला परमेश्वराच्या पायाजवळ नाही का सेवा मिळावी, या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तुम्ही बोलणार आहे का? उभं राहायचंय आणि या ठिकाणी सांगता करतोय.
आत्मके देवी येणे.
गेली होती.
लागलं ना?
आता
ऐक नाही.
कुमार लावायचे.
काय वाटतंय?